बघा, महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवकची निवड कशी होते किंवा तुम्ही ग्रामसेवक होऊ शकता का? बघा, जर तुमच्याकडे कोणतीही डिग्री, डिप्लोमा किंवा तुम्ही बारावी पास असाल आणि तुमचं वय अठरा ते अडोतीस वर्षाच्या दरम्यान असेल तर तुम्ही ग्रामसेवक होऊ शकता. ग्रामसेवक हे क्लास थ्रीचे पद आहे आणि ही भरती जिल्हा परिषद म्हणजे झेडपीच्या मार्फत घेतली जाते. आता महाराष्ट्रामध्ये लवकरच दोन हजार पाचशे जागांसाठी ग्रामसेवकची भरती होत आहे. आता ग्रामसेवक या पदाची निवड प्रक्रिया कशी राहते हे नीट समजून घ्या. ग्रामसेवक भरतीमध्ये एकूण तीन टप्पे असतात. यामध्ये पहिला टप्पा असतो लेखी परीक्षा. आता ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाते आणि यामध्ये एमसीक्यू टाईप प्रश्न असतात. या भरतीमध्ये एकूण शंभर प्रश्न राहतात आणि ते दोनशे मार्कासाठी विचारले जातात आणि या परीक्षेमध्ये एकूण हे पाच विषय महत्वाचे राहतात. बघा, आता दुसरा टप्पा असतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता जेव्हा तुम्ही लेखी परीक्षेमध्ये सिलेक्ट होता त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दुसरा टप्पा राहतो. यामध्ये तुमचे शैक्षणिक कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अशा डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन केले जाते. आता तिसरा आणि शेवटचा टप्पा राहतो मेरिट लिस्ट व नेमणूक. आता लेखी परीक्षेच्या गुणाच्या आधारावर तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाते आणि त्यानंतर तुम्हाला ग्रामसेवक म्हणून गावामध्ये पोस्टिंग मिळते. आता ग्रामसेवकाला हे खालील कामे करावी लागतात. आता ग्रामसेवक या भरतीची संपूर्ण माहिती आणि अभ्यासक्रम मी तुम्हाला शेअर करतो. तुम्ही फक्त हा व्हिडिओ तुमच्या तीन मित्रांना शेअर करा, फॉलो करून कमेंटमध्ये जी एस टाईप करा. यानंतर या तिन्ही लिंक सरळ तुम्हाला मेसेजमध्ये मिळून जातील आणि हो, आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला या लिंक मिळून जातील.